नकळत झालेली चूक आणि शॉर्टकटमध्ये करताना काम झालेलं कधी अंगाशी येईल सांगता येत नाही. आता मी हातात हिटर का घेऊन बसले तर आहे ना, याचं एक जे काही आज घडलं तर ते तुम्हाला सांगायचं आहे. हिटर बघा पूर्ण लाल झालाय, जळलाय, तुटलाय आणि फक्त माझ्या एका चुकीमुळे. पुढे काय झालं ते संपूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा व्हिडिओ बनवायचं एक कारण आहे, आज गुरुवार आहे आणि ना आज माझ्याकडून जी काही चूक झाली ती तुमच्याकडून कुणाकडून होऊ नये असं मला वाटतं. खरं तर देवाने वाचवलं, स्वामींनी वाचवलं असं मी म्हणेल. आता आहे ना इथे माझ्या हाताला दिसतोय हा मिक्सर आहे. तर आहे ना मी इथे मिक्सर लावला होता आणि ह्या मिक्सरचं जी पिन आहे ती इथे आहे. हे बघ, इथे मी पिन जोडली होती आणि इथेच मिक्सरची पिन काढली. माझं जे काही काम होतं ते करून घेतलं मिक्सरवरती. आज गुरुवार आहे, उपवास असतो म्हणून आहे ना शेंगदाण्याचे लाडू असं मला बनवायचं होतं आणि लाईट ये जा करत होती म्हणून आहे ना मी काय केलं, पटकन हे मिक्सरमधून गूळ शेंगदाणे जे आहेत ते बारीक करून घेतले आणि लगेचच वाटलं इथे मी पाण्याची बकेट भरून ठेवली आहे. तर लगेच मला असं वाटलं की पाणी गरम करून घ्यावं, कारण की लाईट येते जाते आणि मुलांना आंघोळ घालायला होईल तेवढंच, लाडू वळून होस तर पाणीही तापेल असं मला वाटलं. म्हणून मी काय केलं, हिटरची हिटर जो होता तो मी साईडला इथे ठेवलेला आणि जी पिन आहे ती मी इथे लावलेली बोर्डाला. तर पिन चालू, हे बटन चालू, हिटरही चालू आणि हिटर मात्र या बकेटीत नव्हता तर इथे साईडला पडलेला होता. म्हणजे इथे इथं अजूनही जागा गरम लागते, तर बघू शकता. असं माझा किचनवरती सामान होतं, हे देवासाठी पाणी ठेवलं होतं मी आणि हे असं झालेलं. आणि हिटर जो आहे तो याच जागेवर होता, अजूनही ही जागा जी आहे ती गरम आहे. हा बघा, हिटर गरम झाल्याने ना ह्याचं सगळं हे बारीक कण झाले आणि म्हणजे हिटरला जे क्षार साठलेले होते ते निघून पडले असं म्हणूयात. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मेन म्हणजे हिटर वेदिकाच्या पप्पांनी काढून ठेवला, सो मी घेते ना. त्यांनी इकडे साईडला हिटर जो आहे तो टाकलाय काढून. आता याचं खूप मोठी नुकसान झाली, पण याहीपेक्षा महत्त्वाचं इथे कोणी गेलं नाही, नाहीतर बघा हिटर आहे ना तुटून पडला. हे बघा हिटर तुटला, पूर्ण लाल झाला आणि हे बघा ह्याचे क्षार जे आहेत अजूनही निघून पडतात, म्हणजे जे काही याला जमा झाले ते. आता नुकसान तर झालीच, पाचशेचा का साडेपाचशे रुपयाचा काहीतरी हिटर होता, पण माझ्या एका चुकीमुळं, फक्त गडबडीमुळं या सगळ्या गोष्टी झाल्या. आता आपण गडबडीमध्ये बरेच कामं शॉर्टकटमध्ये करायला जातो, पण जवळून स्वतःकडून किती चुका होतात या मात्र लक्षात येत नाही. तर आहे ना हिटरची तर नुकसान झालीच, पण जी भीती मनात बसली आहे आणि जो योग्य वेळी मार्ग दाखवला मी म्हणेन स्वामी महाराजांनी, पटकन आवाज आला त्याचा असा जळाल्यासारखा. तर आहे ना तो आवाज वेदिकाच्या पप्पांनी बघितला, जळलं म्हणजे हे फुटलं, फुटता क्षणी ह्याचा आवाज आला आणि लगेच त्यांनी येऊन बटन बंद केलं. ते आंघोळ करत होते, नेमकंच बाहेर आले आणि त्यांनी ते बघितलं असं झालेलं. आणि मी इथेच खाली लाडू वळत बसलेली, पण माझ्या लक्षात आलं नाही. माझ्या बाजूला दोन्हीही मुलं होती आणि तरीसुद्धा माझ्या लक्षात आलं नाही. जेव्हा पहिल्यांदा आवाज आला तर एक हवा बाहेर कशी निघते तसा आवाज आला. मला कळलं नाही की ह्या हिटरला असं काही झालं असेल म्हणून, कारण की मला वाटलं गॅसचा सिलेंडरचा जो कॉक आहे तो चालू असेल म्हणून मी बसल्या ठिकाणी लगेचच इथे असा हात घातला आणि कॉक जो आहे तो बंद केला. तरी पण गॅसवरती असं काहीच नव्हतं, पण एक मनाला भीती वाटली. आणि रस्त्याने गाड्याही जातात, त्याच्याही कधी कधी टायर फुटलेला आवाज येतो, त्याच्यामुळं मी दुर्लक्ष केलं. इथे खालीच बसलेले होते आणि वरती हीटर चालू होता, तरीही माझ्या लक्षात आलं नाही. तर व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच, स्वामींची कृपा आहे म्हणून थोडक्यात वाचलोत. त्याचसोबत आज गुरुवार आहे, स्वामींचा तर आशीर्वाद आहेत, पण जी चूक माझ्याकडून झाले कळत न कळत ती चूक तुम्हा कोणाकडूनही होऊ नये म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवते. तर बघा, आपण गडबडीत घाईत काही म्हणजे काम जे आहे ते पटकन आवरायला जातो आणि अशा चुका होऊन जातात, तर ते टाळा. जे की मला आता पहिला अनुभव असा आलाय, याच्या अगोदरसुद्धा एकदा झालता, माझ्या आत्याकडून झालता, फरशीला चिटकून बसला होता हीटर, असं झालं होतं, तेवढीच फरशी अशी काळी पण झालेली. पण आत्ता जे आहे ते वेगळंच कंडिशन घडलं, हीटरच तुटून त्याचा जाळ झाला. हे मात्र नव्हतं व्हायला पाहिजे. चला, स्वामींनी वाचवलं आणि श्री स्वामी समर्थ, जय जय समर्थ. बाय.